ज्ञानव्यापी परिसरात जी मशीद आहे त्या ठिकाणी हिंदूंचे मंदिर होते. ते पाडून मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी त्यावर मशीद उभारली. मात्र अनेक दशकांच्या लढ्यानंतर या भागाचा सर्वे झाला तेव्हा त्या मशिदीच्या खाली हिंदू मंदिर असल्याचे पुरावे सापडले. भारतीय पुरातत्व विभागाने केलेल्या सर्वेक्षणात हे आढळून आले. हा अहवाल सार्वजनिक केल्यानंतर आता वाराणसी न्यायालयाने ज्ञानव्यापी येथे तळघरात पूजा करण्याचा अधिकार हिंदूंना देऊ केला. न्यायालयाने जिल्हा प्रशासनाला 7 दिवसांच्या आत बॅरिकेटिंगची व्यवस्था करण्याचे आदेश दिले आहेत. ज्ञानव्यापी परिसरात मंदिर कधी आणि कुणी बांधले, कुणी ते पाडले होते, न्यायालयात हे प्रकरण कसे पोचले, चला याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. काशीस्थित ज्ञानव्यापी परिसर हे भगवान विश्वेश्वराचे मंदिर असून सुमारे 2050 वर्षापूर्वी राजा विक्रमादित्याने बांधले होते. भगवान शिवाचे स्वयंघोषित ज्योतिर्लिंग तेथे प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे, जे भगवान विश्वेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. हे मंदिर भारतात मुस्लिम शासकांच्या राजवटीपूर्वी अस्तित्वात होते. मंदिराच्या बाजूनुसार हे ज्योतिर्लिंग देशभरातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात पवित्र आहे असा दावा हिंदू पक्षाचा आहे. मुस्लिम पक्षाचाही दावा आहे की मशीद 1000 वर्षांहून अधिक जुनी आहे, जिथे मुस्लिम दररोज नमाज अदा करतात. याविषयी हिंदू पक्षाचा दावा आहे की सध्या ज्ञानव्यापी संकुलात एक प्राचीन विहीर आहे आणि ती सत्ययुगात स्वतः भगवान विश्वेश्वरांनी आपल्या त्रिशूळाच्या साहाय्याने खोदली आहे. ती आजही मूळ ठिकाणी आहे. या विहिरीला ज्ञानव्यापी असे नाव देण्यात आले आहे आणि तिच्या नावावरून संपूर्ण परिसर ज्ञानव्यापी म्हणून ओळखला जाऊ लागला. त्यामध्ये आज मशीद आहे. ज्ञानव्यापी जमिनीच्या मालकीसंबंधी 2 खटले आहेत. एक वकील विजय शंकर रस्तोगी यांच्या वतीने 1991मध्ये दाखल केलेला खटला आणि दुसरा जानेवारी 2023मध्ये मन बहादूर आणि अनुपम द्विवेदी यांच्या वतीने बनारस जिल्हा न्यायाधीशांच्या न्यायालयात दाखल केलेला खटला आहे. वकील विजय शंकर रस्तोगी यांनी त्यांच्या 1991च्या दाव्यात दावा केला आहे की भूखंड क्रमांक 9130, 9131 आणि 9132 वर भगवान विश्वेश्वराचे मंदिर आहे. ज्ञानव्यापी संकुलाच्या मध्यभागी प्राचीन काळातील भगवान शंकराचे स्वयंघोषित ज्योतिर्लिंग आहे, ज्याचा स्कंद पुराण, काशीखंड आणि इतर पुराणांमध्ये उल्लेख आहे. याचिकेत इतर देवी देवता शृंगार गौरी, गंगेश्वर, गंगादेवी, हनुमान, नंदी, श्री गौरी शंकर, भगवान गणेश आणि इतर दृश्य अदृश्य देवीदेवांच्या उपस्थितीचा दावाही करण्यात आलेला आहे. gyanvapi masjid ही वक्फ मालमत्ता आहे आणि त्यामुळे तेथे मंदिर असू शकत नाही असा दावा मशिदीच्या बाजूने केलेला आहे. या आधारावर ज्ञानव्यापीशी संबंधित खटल्याची सुनावणी न्यायालयाऐवजी वक्फ न्यायाधिकारात व्हावी अशी मुस्लिम बाजूंची इच्छा आहे. ज्ञानव्यापी जमिनीच्या मालकीशी संबंधित प्रकरणाव्यतिरिक्त 2021मध्ये राखी सिंह, लक्ष्मीदेवी, सीता साहू, मंजू व्यास, रेखा पाठक या 5 महिला याचिकाकर्त्यांनी वाराणसीच्या न्यायालयात याचिका दाखल केली. यावरूनच न्यायालयाने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI, जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वैज्ञानिक सर्वेक्षण करण्यात आले.
त्याचा अहवाल सार्वजनिक करण्यात आला तेव्हा ज्ञानव्यापी मशिदीच्या ठिकाणी हिंदू मंदिर असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. आता वाराणसीच्या न्यायालयाने या ठिकाणी हिंदू पक्षाला दररोज पूजा करण्याची परवानगी दिली आहे. तुम्हाला काय वाटते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.